72वा प्रयोग आहे. मंडळाच्या वतीने विनंती असेल आपणास की रंगमंचाचं पूजन करायचं.
माता भगिनी, साखर चौथीच्या पूर्ण खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा. कार्यक्रमाला सुरुवात करतो. प्रथम गणेश वंदना.
स्वस्ति श्रीगणनायकं गजमुखं मोदेश्वरं सिद्धिकं बल्लाळमुरुडं विनायकं चिन्तामणिसेवनम् लेण्याद्रि गिरिजात्मजं सुरवरं विघ्नेश्वरो ग्रामे रांजण संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्, कुर्यात् सदा मङ्गलम्.
अहो गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा, गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा. बाळा शक्तीचा शक्तीचा शंकर पार्वतीचा, बाळा शक्तीचा शक्तीचा शंकर पार्वतीचा. गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा, गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा. तोडे हातामध्ये पायात रुणझुणवाले, पेंबीमध्ये हिरा कंठी कौस्तुभ डोले. तोडे हातामध्ये पायात रुणझुणवाले, पेंबीमध्ये हिरा कंठी कौस्तुभ डोले. पिवळा पितांबर तो दत्तारी जातीचा, पिवळा पितांबर तो दत्तारी जातीचा. गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा, गणकाई मांडीला मांडीला गौराई सतीचा.
सगळ्यांना नमस्कार. आजचा सलग चौथा कार्यक्रम आहे, कंटिन्यू 4 दिवस. पण सगळ्या कार्यक्रमांपेक्षा आम्ही जास्त गावातला कधी कार्यक्रम भेटतो याची वाट बघत असतो. आणि तुम्ही सगळी जमली होता, बरेच वर्षांची आलो नाही आपण समोर, आहे ना? तर अनेक कटकटी आपल्या आयुष्यात, अनेक कटकटी, त्यांना सोडवण्यासाठी अनेक खटपटी लटपटी, अनेक कटकटी, त्यांना सोडवण्यासाठी अनेक खटपटी लटपटी. 10 दिशात धावून सुद्धा सापडत नाही अर्थ, 10 दिशात धावून सुद्धा सापडत नाही अर्थ. अहो, लाख प्रयत्न केले तरी साधत नाही परमार्थ, लाख प्रयत्न केले तरी साधत नाही परमार्थ. आयुष्याच्या या वळणावर जरा विसावा थोडे, आयुष्याच्या या वळणावर जरा विसावा थोडे, कदाचित सुटेल तुम्हाला आयुष्याचे कोडे, कदाचित सुटेल तुम्हाला आयुष्याचे कोडे. कारण जीवन म्हणजे बहार आहे, जीवन म्हणजे बहार आहे हे समजून घेत असाल, जीवन म्हणजे बहार आहे हे समजून घेत असाल, तर आमंत्रण आहे तुम्हाला, याल तर हसाल. तर आमंत्रण आहे तुम्हाला, याल तर हसाल. सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा, सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा, आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला,
आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला, आय कसा शिकाचा आमचा आगरी बाला.
शाला ट्युशन कुशन प्रत्येक वेळी पैसा, शाला ट्युशन कुशन प्रत्येक वेळी पैसा, डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा,
डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा, डॅडी गेटावर जाऊन रिकामा करतय खिसा.
सेंट मेरी न लॉरेन्स फादर ॲग्नल शाळा. कारण हल्ली आम्ही 5 वर्षाचे असताना शालन गेलो, या आपले मराठी शाळेत 5 वर्षाचे असताना तर ते पगे खेळलो, गोट्या मारल्या, पतंगा उडवली, सगळ्या काक्या, माम्या, वावण्या, मावश्या, आत्या यांच्या शिव ऐकल्या, मग शालन गेलो. आता तसा नाही, आता पोऱ्या झाला नाही तौच बापूस तक्ता हनते घर, A for apple, A for apple, B for Bapus, C for काकूस ना आईसो. हल्ली पालनूस आहे पोऱ्या, पालनूस तौस बा, A for apple बा, A for apple बाळा, A for apple बाळा. त्या मनान करतय कनाला जन्माला आलो.
आता जीव काढतीन माझा अभ्यास करून करून. बरोबर? बरं, बापासला पोऱ्या वाटतंय का माझा आत्ता डॉक्टर होतंय का वकील होतंय? औरसच नाही ते अजून. तवच बापूस चला, चाल शाळेत, चल साल्या शाळेत, चल, चल शाळेत. पोऱ्या आपला, चला पप्पा चला, चला पप्पा चला, चला पप्पा चला. अरे साल्या, क्लासला जातस ना, मग बोल पोयम. बोल. कंची बोलू, कंची बोलू? बोल साल्या. Johnny, Johnny, yes papa. Telling lies, no papa. Open your mouth. <laughs> ए देवा, देवा, काय पोरांच्या कविता. आमच्या वेळच्या ऐकवतो जरा. खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या, उडवीन राई राई ये वड्या. कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, कुण्या गावचे पाटील आपण कुठे चालला असे, तोही ओलांडून ती कसे. देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो, सूर्य देतो. श्रावण मासी हर्ष मानसी, हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर हिरवे, क्षणात करुणी ऊन पडे. कशा कविता होत्या त्यात? सूर्य होता, चंद्र होता, ऊन होता, वारा होता, नदी होते, नाले होते, वृक्ष होते, वेली होते, पशु होत्या, पक्षी होत्या. त्या सगळा होता, त्या सगळा गेला. बरोबर? आम्हाला इंग्रजीला विरोध नाही बाबा हो, सगळा इंग्रजी शिका ना, जाम शिका, पण आपली मराठी संस्कृती ना, खास करून आपली आगऱ्यांची संस्कृती टिकवा. कती पिसालताव? पिसू नको तर काय करू, तुला समजतंय? आपले पोरींवर कधी लोकांचा डोला हा, कधी यांची पोर वाया जात आहे, तुला माहिती नाही. येऊ दे तिला, आवडे उशीर. तवरण आपली पोरगी येत आहे. बापूस विचारतय, कोण होता तो? कोण होता? पोरगी बोलते, कोण होता? ज्याच्या गाडीवर आलीस तो कोण होता? कोणाच्या गाडीवर आलीस? साला आम्ही काय मेलून? एक फोन करायचा, कोणच्या पण गाडीवर येतेस. लक्षात ठेव, कोण होता तो? तो माझा फ्रेंड होता. फ्रेंड? जे बापाशी पेंड. पुन्हा त्याच्या गाडीवर गेलीस तर बघ, तांगड्या तोडून हातान देईन त्याच्यावर तुझ्या. लक्षात ठेव, लक्षात ठेव. हे बघ, काही नाही, क्लास मिस. मामाचा पोर आहे आपला चांगला.
पोरीला यो न्याय. एक बापूस बोलते, "अहो, आमचा मुलगा 11 वाजता येतो." हा, कुठेही गाडी घेऊन जाय, एकटा येतो. दुसरा बोलतो, "अहो, तुमचा 11 वाजता काय, आमचा 12 वाजता येतो, चेन्नईला एकटाच गेला होता." दुसरा बोलतो, "आमचा 12-1 वाजता येतो, दुसऱ्यांचाच दार ठोकतो." मी पोलीस आउटस्टँडिंग अवॉर्ड्समध्ये पण सांगितलं, 3 मिनिटाच मला वेळ होता. पोलीस महासंचालक होते आणि आपले गृहराज्य दीपक केसरकर होते व्यासपीठावर, आणि तिथे होता हाच उपाय. बघा, आवडला तर. पहिल्याच ओळीत उपाय. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर, तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. हाच उपाय. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. तुमच्याकडे असेल जरुरीपेक्षा जास्त पैसा, तुमच्याकडे असेल जरुरीपेक्षा जास्त पैसा, त्यातला थोडा गरीबाला दान द्या रे. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. कोणी बोलत असेल नेक, कोणी बोलत असेल नेक, मग बोलू नका एकमेक. जरा ऐकून घ्या थोडं, सुटेल जीवनाचं कोडं. जरा ऐकून घ्या थोडं, सुटेल जीवनाचं कोडं. पण थोडा तरी त्याला कान द्या रे. तुमची बहीण सुरक्षित हवी असेल तर दुसऱ्यांच्या बहिणीला मान द्या रे. खाऊ, मग पुन्हा मी सादर करेन. ही नवीन कविता आहे, आवडेल तुम्हाला. याच्यावर आहे. काही ठिकाणी झाली पण असेल कदाचित, युट्यूबला तुम्ही बघितली पण असेल. अरे दिवस रात्र, कारण मोबाईल शिवाय जमच नाही. आणि हल्ली सगळे पालकांना एकच प्रॉब्लेम आहे, आमची पोरा मोबाईल मध्ये जाम खेळतात. बरोबर आहे ना? सगळ्यांना योच प्रॉब्लेम, दुसरा प्रॉब्लेमच नाही. अरे दिवस रात्र म्हणजे रेंज नसली ना रेंज, तर माणसाचा ऑक्सिजन कमी होतंय का काय असं वाटतंय. आई आहे बघ रेंज, आई आहे बघ, अरे आमची लागते बघ. तुझा कंचा आहे? जिओचा आहे, मग एअरटेलचा घे याच्या बहिण. म्हणजे किती एक्सपर्ट जन्माला आलं. रेंज नसली तर मरतंय माणूस. आणि दिवसभर यान राहतंय, दिवसभर. अरे दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला.
हे आवडेल तुम्हाला, जाम हसाल तुम्ही. अरे दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला.
अरे मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला. अरे मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला.
अरे दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला, दिवस रात्र इंटरनेटवर जातस बाबा कला आणि मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला.
अरे मोबाईल घेऊन रातभर जागून व्हावाचा काही नाही भला.
बाबा बा, याला खपवला, एन्काउंटर केला वाटतं याचा. अरे देवा देवा. कती आमदार पलतान. जेवताना टाटाव कर ना याचे कर. घे चल, जेवलू चल, जेवलू चल.
किसी को क्या बुरा समझना.
तुम मेरे बारे में कुछ भी कहो, मैं जानता हूँ मैं क्या हूँ. मेरे माँ बाप, मेरी फैमिली जानती है, मेरे दोस्त जानते हैं मैं क्या हूँ.
बरं, ती मांडवाच्या दिवशी मेहंदी करणार येते. संजीवन म्हात्रे. हाताव मेहंदी. भीक मागे. 2 तासी हाताव मेहंदी, 2 तासी पायाव मेहंदी. तो जुना आहे आयटम. सगळी मजा करता आणि या चिंबोरा हिंडतय मांडवान असा इकडे तिकडे. पटत असेल तर जोरदार टाळ्या. ठार मारला माणसाला. ये ना. ते MC स्टॅनचे ऍक्शन करायचे दोघांना आपल्याला. कुठलं गाणं येतंय? त्यांचं नाही मग MC Stan आवडते कसा नुसताच. हा. गाणं येतं ना? कुठला? रॅप पण कंचा? हा? अरे बी टाऊन बू टाऊन माईक आहे. ए रिदम द्या त्याला. ये. हा? रास शिवदे चालतील, काही नाही प्रॉब्लेम.
चिल्ले चिल्ले बजान है, मैं बस्ती का हस्ती, मुझे लगा किधर से आता पीछे बेबी.
बिंदास बोलतो, कोणत्या बाबाची भीती नाही, त्यांच्या बाबासला घाबरायचं नाही, साल्यांचा आपण काही खाला नाही, भिकमांग्यांचा हाय सगळा. बोलतो बिंदास, कोणत्या बाबासला घाबरू नको, बिंदास बोलतो. एका शान हात का या येर हात का भिकमांगे हात के साल ये. अरे द्या पुऱ्या पुऱ्या चप्या पुण्या पुण्या यक्षिष्ट्या तुझा यक्षिष्ट्या जनबा तुकाराम, जनबा तुकाराम, ए जनबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम. जोरदार. आम्हाला वाटायचं आहे कसा येवाचा, पण आम्हाला नंतर समजला का त्यांना ढेकरा येतात. हे जेवलं उपाशी असलं ढेकूर नाही, मग जोरान सूर लावताना उपाशी असलं. कली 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 वारतय कली, कारण हे कलियुग आहे आणि तो कली आहे ना, तो आपल्या प्रत्येकाच्या शरीरात कुठून ना कुठून तरी घुसतोच. किती प्रयत्न करा. कली कली वारतय कली, कली कली वारतय कली, न घेतय तुमचा बली. कली कली वारतय कली, न घेतय तुमचा बली. कली कली वारतय कली, न घेतय तुमचा बली. कारण हल्ली प्रत्येकाचे प्रत्येकाचे कली घुसलाय. बघा तुम्ही, कोण सरळ बोल नाही. तुम्ही कोणाला पण विचारा, किती वाजलं विचारा. एखाद्याला विचारलं आपण, भाई किती वाजलं? कालच्या वरलं वाजलं. मग भीक माग्या घऱ्याल घे, हं? आवरं पैसे देतो काढताव काय, घऱ्याल घे. आवरा बोलण्यापेक्षा 9:30 वाजला सांगा जमला असता ना. नाही, जो तो तिरका बोलतोय. एकाला नुसता इचरला, एकानी वाटणशी चालला होता, इचरला, भाई कया चाललास? नाही म्हणजे कया चाललास? दिल्लीला चाललो. येतस? येतस का? मोदीला भेटायला येतस का तू? येतस का? अरे भाई, मी सहज विचारला. सहज नाही विचारला साल्या तू, सहज नाही विचारलास. भीकमंग्या माया बस्ताव करायला, आमच्या टिंगला करायला, आम्ही साल्या कामाला जाताव, तुमच्यासारखं काय भीक मागायला नाही बसत. अरे भाई, मी सहज, सहज नाही. तुला सांगताय बघ, आमची गोष्ट नाही करायची, तुला सांगताय. कुदवू आम्ही, आमचे नाही नादी लागायचा. अरे भाई, मी सहज विचारला. सहज नाही, आमच्या नादी लागलो ना, तुला सांगताय, माझे विचारायचं नाही काय. कया चालू काय करणार? भीक मागायला जाईन मी, भीक मागायला काय चालू म्हणजे काय?
तुझे पाया पडते बाबा. थांब! माझ्या पाया पडू नको बरोबर. साल्या हो तुमचे पापी तुम्ही साल्या हो. काय झालं आता? फक्त तो आवराच बोलला होता, कया चाललास? पण ज्यांना भांडणं करायची हात ना, यो कली कली, यो अंगान कली शिरलाय कली. पटकन के मारूंगा. बरोबर? बदला लेलो. एक पिक्चर बघा, आमच्या वेळचं पिक्चर, स्मिता पाटीलचं पिक्चर. पिक्चरचं नाव सांगते, कसम पैदा करने वाले की, बघा युट्यूबला आहे. त्यान पोऱ्या होते तिला, स्मिता पाटीलला. पोऱ्या झाले बरोबर ती निंगोलीन धरतय, निंगोलीन. परता पाऊस. तर निंगोलीन धरतय. दुसरी बोलते, "बहन जी, बच्चा मर जाएगा, बच्चे को निमोनिया हो जाएगा, बहन जी, बच्चा मर जाएगा." स्मिता पाटील बोलते, "नहीं, ये बड़ा होके अपने बाप के खून का बदला लेगा और उन लोगों को चुन चुन के मारेगा जिन्होंने इसके बाप का कत्ल किया है." त्या जगला तर पाहिजे. हं? साला शालन कधी इंग्रजी बोलले नसतील, आवरी नावा माहिती, बरोबर? आणि प्रत्येकाचं सालं ब्रँड, बरोबर आहे? रॉयल चॅलेंजर्स. आणि प्रत्येकाची ज्यांनी अशी बाटली फोडली, समजाचा याचा डिप्लोमा झालेला आहे. आणि बरोबर आहे. बरं, ते स्टाईल असते पिणाऱ्यांची, त्यांचं देव असतात.
देशी.
देवांना उरवतान म्हणजे यांचं देव दारू पितान, बरोबर? तर पिताना असा तोंड वाकरा करतात. साला आवरा जीव करून पिवाची तर काय कोणी बलजबरी केली? आवरा तोंड ना पिलव माणसाला दोन गोष्टी येतात, एक म्हणजे इंग्लिश आणि दुसरी म्हणजे हिम्मत. असं बसलेलं स्टाईल काय गोष्टी रावणाच्या. तुम्हाला सांगतो, 10 जण आले माझ्याकडे का या वर्षी तुम्ही जिल्हा परिषद लढा. 10 जण आले, पण त्यांना मी बोललो, you know, politics is bloody bad game, you know. Our country has been ruined by the bloody politicians. And we have to understand that so many things happened and bad things happened because of their bloody politics. And if you are not understanding my English, you have to drink more. तुम्हाला सांगतो, 525 MPs have been chosen in our country. त्याच्या बापाशी पेंट, त्यांना काय समज नाही. यो आपला चालू होत आहे. And you know, 244 MLAs, and there are so many politicians fighting, and crores and crores of rupees are, you know, distributing everywhere. मी तुम्हाला सांगतो, खडे निघले पॉलिटिक्स. आपण जरा बोललो, ए, बचाव. पहिले आपले मांडवाची अशी मेंढी पोरं असतात बघा, मेंढी म्हणजे गावात कधीच नाचत नाही, कशात भाग घेत नाही, अशी असतात बघा. त्यांना म्हणतात, नाचाले, ए नाचाले, ए नाचाले, मग यांना वरला वर. काय आत जातंय, काय बाहेर येतंय, याचा बापूस आज कधी नाचलं नाही. त्यांची पिवाची आणि त्यांचेच मांडवान वाकाची. दुसऱ्या दिवशी विचारतान, काय र, गणेश नाही नवरा पाठी, नवरा पाठी गणेश नाही. राती कमान उरी मारली ना. आया खुटकून आवाज आला, मानाचा मनकाच मारला. म्हणजे लग्ना कोणची नाही, इग्ना कोणला बापा.
कसा बसा भरीतो तू पोट, पण लग्नाने शिवला कोट. कसा बसा भरीतो तू पोट, पण लग्नाने शिवला कोट. आई बापाशी कॉलर ताट, आई बापाशी कॉलर ताट, साऱ्या पैशाची लागली वाट. आई बापाशी कॉलर ताट, साऱ्या पैशाची लागली वाट.
त्या शिवबाच घेतो नाव,
त्या शिवबाच घेतो नाव, ऐकतोय साराच माव, हे ऐकतोय साराच माव.
हे असे
महाराष्ट्राचा अभिमान, असे महाराष्ट्राचा अभिमान, त्यानं शिवबाचं गाव
असे. तुम्ही रायगडला जा, बघा कुठे महाराज बसायचे, डोकं टेका तिथे, खूप पॉवर येते. जर तुम्ही भक्त असाल ना, इथे जा. असे नुसते फोटो काढायला जाऊ नका. मान टेकवा इथे, महाराज बसत होते तिथे. सिंहासनाची जागा आहे, दरबारी बसतात, 5000 दरबार भरायचा अशी जागा आहे. नगारखाना आहे, होळीचा महाल आहे, जगदीश्वराचं मंदिर आहे, टकमक टोक आहे, राण्यांचे महाल आहे, अष्टप्रधानाचं मंडळ आहे, सचिवालय आहे. अरे, रायगड राजधानी होती. इंग्रजांनी साल्यांनी 17 दिवस रायगड जाळला.
कुदवल्या पाहिजे होते, पण रायगड महाराजांनी निर्माण केला. हिरोजी इंदुलकर महाराजांचे तेव्हा चीफ आर्किटेक्ट.
या कार्यक्रमाचे प्रायोजक विनोद म्हात्रे आणि मंडळाचे अध्यक्ष मिलिंद भगत यांना विनंती असेल की आपण संजीवन म्हात्रे यांना सन्मानित करायचं आहे. धन्यवाद.